लाडकी बहीण बँक समस्या, बँक दुसरी दिली आहे, आधारला वेगळीच बँक लिंक आहे, तर आम्हाला पैसे मिळणार किंवा नाही याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, ज्या महिलांनी फॉर्म भरताना वेगळी बँक दिली होती आणि आता आधार सीडिंग स्टेटस जेव्हा चेक केलं त्यावेळी आधार सीडिंग हे वेगळी बँकेला आधार सीडिंग आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यात पैसे येणार किंवा नाही असा प्रश्न भरपूर महिलांना पडलेला आहे. आणि हा प्रश्न पडला असल्यामुळे ते आता विचारात पडले की ते आमच्या खात्यामध्ये पैसे येणार किंवा नाही. तर याबद्दलची माहिती सविस्तरपणे सांगणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. प्रथम पाहूया की तुम्ही दुसरीच बँक दिली आहे आणि तुमच्या बँकेला वेगळा आधार कार्ड लिंक आहे. आता कोणत्या बँकेला लिंक आहे ते तुम्ही चेक केला, त्याच्यानंतर तुमच्या बँक खात्यात कोणत्या बँक खात्यात पैसे येणार आणि जे बँक खातं आम्ही फॉर्म भरताना फॉर्मसोबत बँक खातं दिलं त्या बँक खात्यात पैसे येणार किंवा नाही. बँक जी असेल किंवा इंडिया पोस्ट असेल किंवा अदर बँक असेल, जी बँक तुम्ही दिली असेल आणि त्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तरी देखील तुम्हाला काही अडचण येणार नाही. ज्या खात्याला तुमची बँक खात्याला आधार लिंक असेल त्या बँक खात्यात तुमचे पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच जरी तुम्ही फॉर्म भरताना वेगळी बँक दिली असेल आणि आधार लिंक जर वेगळ्या बँकेला असेल तरी देखील तुम्हाला पैसे मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या महिलांचे बँक खात्याला आधार सीडिंग आहे, बँक खातं ॲक्टिव्ह आहे, त्याच्यानंतर आधार लिंक आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर लिंक आहे, या सर्व गोष्टी जर व्यवस्थित असेल तरच तुम्हाला पैसे तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत, अदरवाईज तुमच्या बँक खात्यात पैसे येणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर वेगळी बँक, आता तुम्ही फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पैसे आले नाही. आता तुमचा फॉर्म 31 ऑगस्ट नंतर जर फॉर्म अप्रूव्हल झाला असेल तर तुम्हाला या महिन्याच्या 15 सप्टेंबरपर्यंत पैसे मिळून जातात. तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट असे करून 2 महिन्याचे पैसे जर तुम्हाला 3000 रुपये मिळाले असतील तर तुम्हाला या महिन्यात फक्त 1500 रुपये मिळतील. आणि जर तुम्हाला जुलै ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे मिळाले नसतील आणि आता तुमचं सप्टेंबर महिना चालू आहे, या महिन्याचे पैसे आणि या अगोदरचे 2 महिन्याचे पैसे तुम्हाला सर्व मिळून असे 4500 रुपये या 15 ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत तुम्हाला मिळून जातील. याबद्दलची माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे.
तर कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. याबद्दलची माहिती तुम्ही घ्यावी. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार सीडिंग, बँक खाता ॲक्टिव्ह, DBT या सर्व गोष्टी जर असतील तर तुमच्या खात्यात पैसे येतील, अदरवाईज तुमच्या बँक खात्यात पैसे येणार नाही, अशी माहिती राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. काही महिलांचे बँक खात्याला आधार लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे पडायला अडचण येत आहे. आणि जर एकापेक्षा अधिक बँक खाते असतील तर त्या सर्व बँक खात्यामध्ये चेक करून घ्या का तुमच्या बँक खात्यात पैसे येऊन पडले असतील कदाचित. त्यामुळे सर्व बँका चेक करून घ्या. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. अशाच प्रकारची माहिती अपडेट मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या. त्यांचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथे जाऊन जॉईन करून घ्या. तेथे देखील नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत राहतो. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.